श्री स्वामी समर्थ. सनातनी कुटुंबमध्ये मी तुमचे मनःपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, दररोज सकाळी आपल्या दारापुढे, अंगणात किंवा उंबरठ्यावर पाणी शिंपडण्याची, झाडलोट करण्याची परंपरा आपल्या घरात पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. ही केवळ स्वच्छता नाही, तर ते घरातील लक्ष्मीचे स्वागत करण्याचे सर्वात महत्त्वाचे धार्मिक कार्य आहे. पण मित्रांनो, अनेक महिला नकळतपणे या साध्या कामात अत्यंत गंभीर चुका करतात. या चुकांमुळे घरात आनंदाऐवजी संकट, धनहानी आणि नकारात्मकता येऊ शकते. आज या पन्नास मिनिटांच्या सखोल मार्गदर्शनात आपण स्वामींच्या कृपेने उंबरठ्यावर पाणी शिंपडण्याचे अचूक नियम जाणून घेणार आहोत. उंबरठा साधे ठिकाण की लक्ष्मीचे सिंहासन. एक. उंबरठा का महत्त्वाचा आहे? दैवी सीमा. मित्रांनो, उंबरठा ही केवळ घराची चौकट नाही, तर ती घरातील आणि बाहेरील ऊर्जेला वेगळी करणारी सीमा आहे. घरात लक्ष्मीचे आगमन उंबरठ्यातूनच होते, पण घरात येणारी अलक्ष्मी, Daridrata देखील याच ठिकाणाहून येते. सकारात्मक ऊर्जेचा स्रोत. सकाळी उंबरठ्यावर पाणी शिंपडून स्वच्छ केल्याने नकारात्मकता धुवून जाते आणि घरात येणाऱ्या प्रत्येक पावलासोबत सकारात्मक ऊर्जा आत येते. दोन. पाणी शिंपडण्याची चुकीची वेळ, संकटाचे मूळ. सर्वात मोठी चूक, अनेक महिला सूर्य उगवल्यानंतर खूप उशिरा, उदा. नऊ किंवा दहा वाजता पाणी शिंपडतात आणि झाडलोट करतात. परिणाम. मित्रांनो, सूर्य उगवण्यापूर्वीची वेळ, ब्रह्ममुहूर्त, ही लक्ष्मी आगमनाची वेळ असते. उशिरा स्वच्छता केल्यास लक्ष्मीच्या आगमनाचा मार्ग बंद होतो आणि घरी आलेली लक्ष्मी निराश होऊन परत जाते. यामुळे घरात आर्थिक संकट सुरू होते. तीन. स्वामींचा उपदेश. स्वामी नेहमी सांगायचे, सकाळची सुरुवात शांततेत आणि स्वच्छतेत करा. याचा अर्थ सूर्योदयापूर्वीच तुमचे अंगण आणि उंबरठा स्वच्छ झालेला असावा. संकट आणणाऱ्या दोन गंभीर चुका. मित्रांनो, आता आपण त्या दोन गंभीर चुका जाणून घेऊया, ज्यामुळे घरात संकट, भांडणे आणि धनहानी सुरू होते. एक. पहिली चूक, घाण पाणी उंबरठ्यावर फेकणे. चुकीची पद्धत. काही महिला देवपूजा झाल्यावर किंवा भांडी घासल्यावर तेच घाण पाणी उंबरठ्यावर शिंपडतात किंवा झाडल्यानंतर कचरा उंबरठ्यावर साठवून ठेवतात. परिणाम, उंबरठा हे लक्ष्मीचे स्थान आहे. तिथे घाण पाणी किंवा कचरा साठवल्यास अलक्ष्मी, गरिबीची देवता, आकर्षित होते. घरात रोगराई, भांडणे आणि अनावश्यक खर्च सुरू होतात.
स्वामींचा नियम, उंबरठ्यावर शिंपडण्यासाठी नेहमी स्वच्छ पाणीच वापरावे. दोन. दुसरी चूक, चुकीच्या गोष्टींचा वापर करणे. चुकीचा पदार्थ. काही महिला उंबरठा धुण्यासाठी डिटर्जंट पावडर किंवा साबणाचा फेस वापरतात आणि तो तसाच साठवून ठेवतात. परिणाम, साबण किंवा रसायनयुक्त पाणी घरात नकारात्मकता आणते. उपाय, उंबरठा स्वच्छ करण्यासाठी नेहमी फक्त साधे पाणी किंवा हळदीचे पाणी वापरावे. कधीही घाण वस्तू उंबरठ्यावर ठेवू नये. घरात आनंद आणि धन आणणारे तीन दैवी नियम. आता मित्रांनो, घरात आनंद, धन आणि समृद्धी आणणारे स्वामींनी सांगितलेले तीन सोपे नियम जाणून घेऊया. एक. नियम एक, हळद आणि मिठाच्या पाण्याचा प्रयोग. पाणी तयार करणे. एका बादलीत स्वच्छ पाणी घ्या, त्यात एक चिमूटभर हळद आणि एक चिमूटभर खडे मीठ टाका. फायदे, हळद शुभ आणि मंगलमय मानली जाते, तर मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. हे पाणी शिंपडल्याने घरामध्ये धनाकर्षणाची ऊर्जा निर्माण होते. दोन. नियम दोन, स्वास्तिक आणि लक्ष्मीचे पाऊल. रंगोळी. पाणी शिंपडल्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला, घरात येताना उजवीकडे आणि डावीकडे छोटे स्वास्तिक किंवा लक्ष्मीचे पाऊल हळदीने काढा. फायदे, यामुळे घरात शुभ ऊर्जा आणि स्थिर लक्ष्मी आकर्षित होते. तारक मंत्राची जोड. स्वास्तिक काढताना मनातल्या मनात तारक मंत्राचा जप करा. यामुळे ते स्वास्तिक मंत्रसिद्ध होते. तीन. नियम तीन, सायंकाळचा दिव्याचा नियम. वेळ, सायंकाळी सूर्य मावळताना, संध्याकाळ, घरात दिवा लावल्याशिवाय उंबरठ्यावर कधीही पाणी शिंपडू नका. फायदे, घरात दिव्यामुळे ऊर्जा स्थिर झाल्यानंतर उंबरठ्यावर पाणी शिंपडल्यास ते अखंड धनप्राप्तीचा मार्ग उघडते. दिव्यामुळे लक्ष्मीचे स्थान प्रकाशित राहते. अंतिम निष्कर्ष आणि स्वामींची कृपा. मित्रांनो, पाणी शिंपडणे ही केवळ एक क्रिया नाही, तर ती एक अखंड भक्ती आहे. तुम्ही ते किती श्रद्धेने आणि नियमांनुसार करता यावर तुमच्या घरातील सुखसमृद्धी अवलंबून असते. आवाहन, आजपासून पाणी शिंपडताना हे तीन नियम अवश्य पाळा. स्वामींचे वचन, तुमचा उंबरठा जितका स्वच्छ आणि पवित्र राहील तितका स्वामींचा आशीर्वाद आणि लक्ष्मीचा वास तुमच्या घरात कायम राहील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.